श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ जे आहे ना खास माझ्या ताईंसाठी आहे. सगळ्याच ताईंना टेन्शन असतं की बाबा रोज पोळ्या करतो, चपात्या करतो, तर चपात्या फुगत नाहीत, मग काय ट्रिक वापरावी. चला तर मग मी तुम्हाला आज छान अशा टम फुगणाऱ्या पोळ्या करून दाखवणार आहे. तर गोल असा उंडा घेतलेला आहे, छान थोडंसं लाटून घेतलेलं आहे, त्यामध्ये तेल लावलेलं आहे आणि वरतून थोडंसं सुक्कं पीठ जे असतं ना असं भुरभुरून टाकलेलं आहे. आणि त्यानंतर आपण पुरणाची पोळी करतो ना त्या पद्धतीनं गोल असं मोदकासारखं करायचं आहे आणि छान असं चांगलं पॅक करायचं आहे. पॅक केल्याच्या नंतर काय होतं, ते लाटते वेळेस फुटतं, फुटल्याच्या नंतर मग पोळी फुगत नाही, पण पोळी मऊ लुसलुशीत होते. आणि जो भाग जे आपण चिटकवलेला आहे ना तो भाग वरती करायचा आहे आणि छान अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तर बघा पोळीला जास्त पीठ लावायचं नाही, जर जास्त पीठ लावलं तर पोळी अशी काळसर दिसते, त्यामुळे एकदा का पीठ लावलं ना त्यानंतर परत पीठ लावायचं नाही. आणि मऊ लुसलुशीत दोन्ही साईडनं पोळी सारखी व्हावी त्यासाठी टिप्स सांगणार आहे, जेणेकरून आपली पोळी दोन्ही साईडचा भाग जो असत असतो ना छान असा कागदासारखा झाला पाहिजे. नाहीतर काय होतं, पोळीचा एक साईडचा भाग काय होतो जाड होतो आणि एक साईडचा भाग पातळ होतो. ही ट्रिक तुम्हाला पुरणाच्या पोळीला सुद्धा वापरायची आहे. पुरणाची पोळी आपण फुटती म्हणून काय करतो, ज्यावेळेस लाटायला सुरू करतो ते एकदाच लाटतो, एक साईडनंच लाटतो, दुसरी साईड लाटत नाही. त्यामुळे आपल्याला पोळी जी आहे ना दोन्ही भागानं लाटायची आहे. एकदा वरतून लाटायची आहे, एकदा खालच्या साईडला लाटायची आहे, परत पलटून टाकायची आहे, खालची साईड लाटायची, वरची साईड लाटायची. असं करत करत दोन्ही साईडनं लाटून पोळी मोठी करायची आहे आणि त्यानंतरच भाजायला टाकायची आहे. हे बघा बघा मी आता ज्यावेळेस पोळी लाटते त्यावेळेस पाहून घ्या की मी दोन्ही साईडनं पोळी लाटते आणि पिठाचा खूप कमी असा वापर करते. जेवढं आपण पिठाचा कमी वापर करू ना तेवढी पोळी छान होते, काळसर पण होत नाही. ज्यावेळेस तुमची पोळी थंड होते ना त्यावेळेस सुद्धा काळसर होत नाही, नाहीतर पिठानं काय होते खूप अशी काळसर दिसते. पहिली तर पोळी थोडी फुगली नाही कारण फुटलेली होती, पण दुसरी पोळी बघा छान अशी टम बॉल सारखी फुगलेली आहे. तर अशा पद्धतीनं पोळ्या फुगतात आणि एकदम सिंपल पद्धत आहे. ज्यांना पोळ्या येत नाहीत, ज्या मुलींना पोळ्या येत नाही त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि ज्यांच्या पोळ्या फुगत नाहीत त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर आता भाजण्याची एक पद्धत सांगते की पोळी फुगली कशी पाहिजे. तर एक साईडनं जे आपण ज्यावेळेस टाकतो ना ती साईड छान अशी भाजली पाहिजे, त्यावेळेसच आपल्याला तेल लावून पोळी पलटायची आहे. हे बघा खालची साईड छान भाजल्याच्या नंतरच मी तेल लावून पलटिलेली आहे, तेव्हा कुठं पोळी छान अशी फुगते आणि भाजली पण छान जाते. जर आपण लगेच पोळी तव्यावर टाकली आणि लगेच परतून घेतली ना मग पोळी फुगत पण नाही, त्याच जागेवर दबून जाते. त्यामुळे आपल्याला भाजताना सुद्धा थोडीशी काळजी घ्यायची आहे आणि लाटते वेळेस सुद्धा पोळीची काळजी घ्यायची आहे, जेणेकरून आपली पोळी मऊ लुसलुशीत झाली पाहिजे.
आणि तीन पुडदाच्या पोळ्यासुद्धा तुम्हाला मी करून दाखवणार आहे. फक्त ही सिंपल पोळी दाखवली आहे दाखवलेली आहे की जेणेकरून ज्यांना पोळी येत नाही, ज्या नवीन मुलींना पोळी येत नाही करता, साधे फुलके करतात मुली, अशा पद्धतीने पोळी केली तर उद्या सकाळपर्यंतसुद्धा नरम राहते. तुम्ही शिळी पोळी खाली तरी पण नरमसुद्धा राहते. त्यामुळे अशा पद्धतीने पोळी क करायला पाहिजे आणि ज्या मुलींना येत नाही ना त्यांच्यासाठी छान व्हिडिओ आहे. चला तर मग तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर आपल्या आय डीला फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन घरगुती व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि कमेंट नक्की करा की कसा वाटला व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ महाराज की.